मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का? या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि ह्याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरची आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का? या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतलं. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला?
गुरूकृपा पतसंस्था लवकरच 100 कोटी ठेवीचा टप्पा गाठणार, संस्थापक महेंद्र लाड. वार्षिक सर्वसाधारण सभा उत्साहात. गुरूकृपा ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्था मर्यादित कुंडल ही संस्था येणाऱ्या आर्थिक वर्षात 100 कोटी ठेवीचा टप्पा निश्चितपणे पूर्ण करेल, असा विश्वास संस्थेचे संस्थापक महेंद्र लाड यांनी व्यक्त केला. संस्थेच्या आठव्या सर्वसाधारण सभेवेळी ते बोलत होते. सामान्य माणसांनी संस्थेवर दाखवलेल्या विश्वासामुळेच आज संस्थेने 70 कोटी ठेवीचा महत्त्वाचा टप्पा पूर्ण केला आहे. तसेच पतसंस्थेने 96% कर्जवसुली साध्य करून आपल्या सभासदांना 13% दराने डिव्हिडंड लाभांश जाहीर केला. संस्थेची स्वतःची मालकीची इमारत उभी राहिली आहे. ही संस्थेसाठी अभिमानाची बाब असल्याचंही लाड यांनी नमूद केलं. यावेळी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष बाळासाहेब लाड, काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र राज्य कमिटीचे सदस्य उत्तम पवार, संस्थेचे माजी chairman BR. Pawar, chairman Dilip Lad, doctor Yogesh Lad, Vitthal Suryavanshi यांनीही आपले विचार मांडले. संस्थेचा अहवाल वाचन व्यवस्थापक वैभव सावंत यांनी केला. या सभेला युवा नेते रोहन लाड, कुंडलचे माजी उपसरपंच माणिक पवार, RG. Sawant, Balasaheb उर्फ प्रताप लाड, सुरेश खारगे, अरुण चव्हाण यांच्यासह बहुसंख्य सभासद, ठेवीदार, कर्जदार, संचालक आणि कर्मचारी उपस्थित होते. सभेचे आभार शिवाजी वरुडे यांनी मानलं, तर सूत्रसंचालन श्रीकांत माने यांनी केले.
असेल, पतसंस्था असेल, शिक्षण संस्था असेल, शेतकरी फार्मर संस्था असेल, तिथे भाऊ अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे आणि काम करत असताना सगळ्यांना संधी मिळेल ह्या दृष्टिकोन ठेवून आपण या प्रत्येक संस्थेमध्ये कामकाज केलेलं आहे. आज भविष्याच्या काळामध्ये आपल्याला या संस्थेच्या माध्यमातून बऱ्याच आपण योजना राबवल्या, लोकांना मदत झाली. मला वाटते भाऊ एक 5 ते 6 लोकांना आपण MBBS ला ऍडमिशन देण्यासाठी आपल्या शिक्षण संस्थेची मदत झालेली आहे. काही इंजिनिअरिंगला विद्यार्थी गेले, त्यांना फी भरण्यासाठी कर्ज रूपाने आपण पैसे दिलेले आहेत. काही उद्योजकांना आपण पैसे दिलेले आहेत. म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी आपण त्या संस्थेच्या माध्यमातून लोकांची सेवा करण्याची संधी मिळालेली आहे. निश्चितपणे आपण चांगल्या पद्धतीने ही संस्था चालवत आहोत. आज काम करत असताना आपल्या सर्वांचे सहकार्य आणि साहेबांच्या आशीर्वादानं, साहेबांच्या मार्गदर्शनानं आपण निश्चितपणे चांगल्या पद्धतीनं काम केलो. या विभागाचे आमदार विश्वजित कदम यांचाही वेळोवेळी आपण सल्ला घेतो आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसार आपण ही संस्था पुढे नेण्याचा निश्चितपणे प्रयत्न केलेला आहे. आज फार काही मी बोलणार नाही, परंतु भाऊ निश्चितपणे तुम्ही जे आम्हाला टार्गेट ठरवून दिलेलं आहे ते 100% आमचं संचालक मंडळ पूर्ण करेल आणि त्या संचालक मंडळाला जे काही मदत लागेल त्यांच्या पाठीशी मी खंबीरपणे उभा राहणार आहे आणि आपण सर्व सभासद सुद्धा आमच्या संस्थेच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहात याचा मला सार्थ अभिमान आहे. एवढंच या ठिकाणी मी बोलतो.